मानखटावचे भाजप आमदार jaykumar gore यांचा जनसंवाद दौरा सुरू असतानाच शनिवारी सकाळी 9च्या सुमारास ताफ्यातील त्यांचे कार्यकर्ते असलेल्या वाहनाचा बोराटवाडीकडून गट्टेवाडीकडे जाताना शेरेवाडीकडून बिदालकडे येणाऱ्या दुचाकीस जोरदार धडक बसल्याने रणजित मगर व अनिकेत मगर हे दोघे ठार झाले. पोलिसांनी चालकास ताब्यात घेतले असून तपास सुरू आहे. त्यानंतर शवविच्छेदनासाठी दोघांनाही दहिवडी ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्यानंतर आमदार गोरे जवळपास 3 तास रुग्णालयातच ठाण मांडून होते. त्यानंतर रविवारी आमदार गोरे यांनी दुःखाचा डोंगर कोसळलेल्या मगर कुटुंबियांच्या सांत्वनपर भेट घेतली. मगर कुटुंबियांच्या दुःखात सहभागी आहे. येत्या काळातही मगर कुटुंबियांच्या सोबत राहीन असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
10वी 12वी पदवीनंतर उत्तम व खात्रीशीर करिअरसाठी निवड करा Mumbai college of hotel management साताराची.
Degree in hospitality studies, diploma in hotel मॅनेजमेंटचे running courses, diploma in fashion designing.
अनुभवी व तज्ज्ञ शिक्षकांचे योग्य मार्गदर्शन, पंचतारांकित हॉटेल्समध्ये प्रशिक्षण व नोकरी.
याचबरोबर परदेशात नोकरीची सुसंधी.
आमचा पत्ता 310 बसप्पा पेठ, नवीन यशवंत हॉस्पिटल जवळ, राधिका रोड, सातारा.
Mobile number 9604066002.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.